राज्यात महापालिकांच्या निवडणुकांचा बिगुल वाजलाय. मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर अशा महापालिकांकडे राज्याचं लक्ष लागलंय. पण MMR रिजनमध्ये नवी मुंबई महापालिकेची निवडणूकही लक्षवेधी ठरणार आहे. भारतातलं सुनियोजित शहर असलेल्या नवी मुंबईने गेल्या 30-32 वर्षात अनेक सामाजिक आणि राजकीय स्थित्यंतरं अनुभवली आहेत. मुंबईचं प्रतिरूप म्हणून हे नवं शहर वसवण्याची संकल्पना यशस्वी तर झाली, पण तिथं अनेक वर्ष भूमिपुत्र असलेल्या शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा सुरू राहिला. नवं शहर म्हणून इथं पायाभूत सुविधांचा मोठ्या प्रमाणात विकास झाला, पण औद्योगिकरण, स्थलांतरामुळे होणारं अनियंत्रित नागरीकरण होत गेलं आणि या सुविधांची सुरुवातीची चमक उतरू लागली. राजकीयदृष्ट्या कधीकाळी शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव असलेल्या महापालिकेचे राजकारण गणेश नाईक या नेत्याभोवती फिरत राहिलं. नाईक आता भाजपमध्ये आहेत आणि महापालिकेच्या निवडणुकीची सूत्र पक्षाने त्यांच्या हाती दिली आहेत. आता होत असलेल्या महापालिका निवडणुकीला जशी इथल्या अनेक नागरी समस्यांची किनार आहे, तशी तिच्यावर नायकांची घराणेशाही, त्यांचा एकाच वेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आपल्याच पक्षाच्या आमदार मन्ना म्हात्रे यांच्याशी सुरू असलेल्या कथित वादाची छटा आहे. नवी मुंबईतली सामाजिक राजकीय स्थिती नेमकी कशी आहे, महायुती आणि महाविकास आघाडीत कुणाचे किती बळ आहे आणि या निवडणुकीत नेमकं काय घडू शकतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणारा हा व्हिडिओ. नवी मुंबई 21व्या शतकातलं आधुनिक बांधणीचं सुनियोजित शहर. खरं तर पश्चिमेला विस्तृत सागरी किनारा आणि पूर्वेला पारसिक डोंगर रांग असा दक्षिणोत्तर पसरलेला बेलापूरचा पट्टा. मुंबईवर वाढत चाललेल्या लोकसंख्येचा ताण कमी करण्यासाठी पूर्वेकडे एक समांतर शहर वसवण्याची संकल्पना 1965मध्ये पुढे आली. ठाणे खाडीच्या पलीकडे बेलापूर पट्ट्यासह पनवेल, उरण, द्रोणागिरी पट्ट्यातील 95 गावांच्या परिसरात हे नवे शहर वसवण्याचा निर्णय सरकारने घेतला. हे नियोजनबद्ध शहर उभारण्यासाठी 1971मध्ये सिडको प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली. सिडकोने या भागात नियोजनबद्ध पद्धतीने CBD, Belapur, Vashi, Nerul, Airoli, Ghansoli, Kharghar, Koparkhairane, Sanpada अशी 19 छोटी निवासी शहरं टप्प्याटप्प्याने विकसित केली. त्यानंतर तिथल्या नागरिकांना आवश्यक सोयीसुविधा अविरत पुरवण्यासाठी 1 जानेवारी 1992ला 45 गावांच्या ग्रामपंचायतीचा समावेश करून नवी मुंबई महापालिकेची स्थापना करण्यात आली. ग्रामपंचायतीतून थेट महापालिकेत रूपांतरित झालेलं नवी मुंबई हे देशातलं एकमेव उदाहरण असावं. सुनियोजित पद्धतीने विकसित करण्यात आलेल्या या शहरामध्ये मुंबईतून मोठ्या प्रमाणात स्थलांतर झालं. त्यातही नोकरी आणि व्यवसायाच्या निमित्ताने इथे आलेल्यांमध्ये मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीयांचं प्रमाण अधिक होतं. पुढे मराठी लोकांसोबतच या भागात गुजराती आणि उत्तर भारतीय लोकही वास्तव्याला आले. पण कोळी, आगरी, भंडारी, कुणबी असे पारंपरिक मच्छीमार आणि शेतकरी बांधव हे खऱ्या अर्थानं इथले भूमिपुत्र. नवी मुंबई शहर उभं राहण्याआधी या भागात मोठ्या प्रमाणात शेती केली जायची. शिवाय मासेमारी हे सुद्धा इथल्या लोकांचं उदरनिर्वाहाचं साधन होतं.
हे शहर वसवताना या भूमिपुत्रांना दिला गेलेला जमिनीचा मोबदला आणि त्यांच्या इतर हक्कांसाठी दिबा पाटील यांनी पुढे अनेक वर्ष संघर्ष केला. नवी मुंबईमध्ये उभ्या राहणाऱ्या नव्या विमानतळाला दिबांचं नाव देण्यासाठीही अनेक वर्ष इथल्या भूमिपुत्रांनी लढा दिला. अलीकडेच केंद्र सरकारने लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असं नाव देण्याचा निर्णय घेतला आणि या लढ्याला अखेर यश आलं. शहर वाढत गेलं तशी इथं भूमिपुत्र आणि स्थलांतरित अशी एक संमिश्र समाजरचना तयार झाली. स्थापनेपासूनच्या 33 वर्षांच्या इतिहासात महापालिकेच्या राजकारणावरही या समाजरचनेचा प्रभाव राहिला. नवी मुंबई हे वसवण्यात आलेलं शहर असल्यानं तिथले रस्ते, पाणीपुरवठा, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, कचरा व्यवस्थापन अशा अनेक गोष्टींचा अन्य शहरांना हेवा वाटायचा. महापालिकेच्या निर्मितीनंतरच्या 20 वर्षापर्यंत इथल्या या गोष्टींचं अन्य शहरांमधल्या नागरिकांनाच नव्हे तर तिथल्या पालिकांच्या प्रशासकांनाही आकर्षण होतं. पण गेल्या 10-12 वर्षात नवी मुंबईच्या लौकिकाला तडे जाऊ लागलेत. अन्य शहरांप्रमाणेच तिथेही अपुरा पाणीपुरवठा, कचऱ्याच्या विल्हेवाटीची समस्या, रस्त्यांवरची अतिक्रमणं आणि वाहतूक कोंडी अशा अनेक समस्यांनी डोकं वर काढलंय. सुरुवातीला उभारलेल्या पायाभूत सुविधांची एकीकडे वाताहत होत आहे, तर दुसरीकडे खराब अंतर्गत रस्ते, पार्किंग सुविधेचा अभाव अशा समस्या नागरिकांना भेडसावतायत. त्यातच खारपोटी आणि खाडीच्या परिसरात वाढलेली अतिक्रमणं, अनधिकृत बांधकामं आणि झोपडपट्ट्यांमुळे बकालपणा वाढत चाललाय. सिडको आणि नवी मुंबई महापालिका यांच्यात अनेक प्रश्नांवर अधिकार क्षेत्रावरून होणाऱ्या वादांमुळे समस्या सुटण्याऐवजी त्यांमध्ये भर पडत असल्याचं बोललं जातं. तुर्भेतल्या कचरा भूमीचा प्रश्न आणि कचऱ्यावर प्रक्रिया करण्याची क्षमता वाढवणं हे मोठं आव्हान ठरलंय. शहरातल्या अनेक इमारतींना 30 वर्ष पूर्ण झाल्यामुळे त्यांच्या पुनर्विकासाचा आणि सुरक्षिततेचा प्रश्नही बिकट होत चाललाय. एकीकडे आंतरराष्ट्रीय विमानतळासारख्या पायाभूत सुविधांची होणारी उभारणी, तसेच MMRDAकडून सुरू असलेली कामं आणि दुसरीकडे या नागरी समस्यांचा विळखा असं चित्र आता उभं राहिलंय. गेली अनेक वर्ष नवी मुंबई पालिकेचे राजकारण याच मुद्द्यांभोवती फिरत राहिलं, पण त्यातून समस्या सुटण्याऐवजी त्या वाढत चालल्याची तक्रार नागरिकांकडून केली जाते. या पार्श्वभूमीवर नवी मुंबई महापालिकेची राजकीय वाटचाल कशी राहिली हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. पण त्याआधी महापालिकेशी संबंधित काही फॅक्ट्स आणि फिगर्सवर एक नजर टाकू. ठाणे आणि रायगड जिल्ह्याच्या काही भागात विस्तारलेल्या नवी मुंबई महापालिकेची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार सुमारे 11,20,000 होती. सध्या ती 16 लाखांच्या पुढे गेली असल्याचा अंदाज आहे. आता होत असलेल्या निवडणुकीत 28 प्रभागांमधल्या 111 जागांसाठी मतदान होणार आहे. यापैकी 56 जागा महिलांसाठी राखीव आहेत. महापालिकेत 56 जागा मिळवणारा पक्ष सत्तेवर येणार असल्यानं जो पक्ष 50 जागांच्या आसपास जागा जिंकेल त्याचा सत्तेत येण्याचा मार्ग सोपा होईल. पण त्यासाठी कुणाकडे किती बळ आहे याचा अंदाज घेताना महापालिकेच्या कार्यक्षेत्रावर असलेल्या राजकीय प्रभावावर एक नजर टाकू. या महापालिकेवर आजपर्यंत प्रामुख्याने शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचंच वर्चस्व राहिलं. पण गणेश नाईक हेच अनेक वर्ष या भागातले एकमेव प्रभावी नेते होते.
ते शिवसेनेतून राष्ट्रवादीत गेले आणि आता भाजपचे मंत्री आहेत. गणेश नाईक ज्या पक्षात गेले त्या पक्षाची सत्ता त्यांनी महापालिकेत आणली. त्यांचे पुत्र संजीव नाईक या महापालिकेचे पहिले महापौर बनले. तिथूनच नायकांच्या घराण्याचं राजकारण सुरू झालं. या महापालिकेचे कार्यक्षेत्र प्रामुख्याने ठाणे लोकसभा मतदारसंघ आणि बेलापूर ऐरोली या विधानसभा मतदारसंघात येतं. सध्या ठाण्यात शिंदे शिवसेनेचे नरेश म्हस्के खासदार आहेत, तर ऐरोलीमधून स्वतः गणेश नाईक आणि बेलापूरमध्ये भाजपच्याच मंदा म्हात्रे आमदार आहेत. ही महापालिका एकनाथ शिंदेंच्या ठाण्यात येत असल्याने इथं त्यांचा प्रभाव तर आहेच, पण भाजपनेही 2014 नंतर आपला जनाधार वाढवलाय. म्हणजे शिंदे सेना आणि भाजप हे दोन्ही पक्ष इथं तुल्यबळ आहेत. शिवसेना ठाकरे गटाची आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाची ताकद घटली असली तरी त्यांना कमी लेखता येणार नाही अशी स्थिती.
तुम्हाला याबद्दल काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर नक्की करा. आणि असेच राजकीय घडामोडी आणि विश्लेषण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.